तुमच्याकडं? मोबाईलमध्ये सर्च करून आवाज चेक करा फक्त एकदा. महाराष्ट्र न्यूज तीनशे एकसष्ट टाका आवाज. महाराष्ट्र न्यूज नाही, मराठी इंग्लिशमध्ये महाराष्ट्र न्यूज तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट.
हम्म. News news N E W S S ते आलं, ते आलं होतं. हा, छत्तीस आलं, ते वेगळं आहे. एक मिनिट.
ते आलो. नमस्कार सर.
नमस्कार.
अपलोड झाला.
छत्तीस हजार सबस्क्रायबर. आवाज येतो का चेक करा. हॅलो नमस्कार. हॅलो नमस्कार, येतोय का? Thank thank नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत आहे. लाईव्ह आपण कव्हर करतोय. हा जो मोर्चा आहे तो आपण लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून परत एकदा आपल्याला दाखवत आहोत. आवाज येत असेल तर एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ इतरांना शेअर करा, लाईक करा आणि इतरांकडे पाठवा. बघू शकता. नमस्कार नमस्कार. वापस मोर्चा वापस चमनवरून आले वाटतं. तर आता हा मोर्चा चमनवरून वापस फिरताना आपल्याला दिसतोय. आवाज येतोय व्यवस्थित? नमस्कार.
येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. फडणवीसने ज्या ज्याप्रमाणे शब्द दिला होता, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, त्या पद्धतीने फडणवीस आरक्षण दिलं पाहिजे, नाही तर सरकार पलटी करण्याची दानत शक्ती आहे.
ज्या वेळेस बारामती इथे धनगर समाजाचा एल्गार मेळावा झाला होता, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शब्द दिला होता की पहिली कॅबिनेट मीटिंग झाली त्यावेळेस आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण आता शंभर कॅबिनेट शंभर आतापर्यंत शंभर कॅबिनेट मंत्री बैठकी झाल्या, पण सरकारनं अजून एक साधा रचा डग केला नाही. पंधरा वर्षापासून देवेंद्र फडणवीस सरकार हे धनगर समाजाला बोलवत ठेवत आहे, पण आता धनगर समाज हा शांत राहणार नाही. धनगर समाजात जसा खुर्ची देऊ शकतो तसा समाज खुर्ची यांची हिसकावू बी शकतो, एवढा आमचा देवेंद्र फडणवीस यांना इशारा आहे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सरकारने वेळ सावध व्हायला पाहिजे. सरकार विरोधात आंदोलन छेडण्याचा
जर सरकारनं यानंतरही आमची दखल घेतली नाही तर आम्ही सरकारचा एकही आमदार मंत्री महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
चालू आहे का? या सरकारला आज जालना जिल्ह्यामध्ये हा धनगर समाजाचा विराट महामोर्चा निघलेला आहे, तरी सरकारला या धनगर समाजामार्फत विनंती करतो की आज या जालन्यामध्ये धनगर समाजामार्फत सरकारला विनंती करतो की आम्हाला ऑलरेडी एस टी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. एस टी सर्टिफिकेट साठी आज हा जालन्याचा विशाल महामोर्चा आहे. एकट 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 एकट, आणि जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो इथं लाईव्ह प्रचंड मोठा हा मोर्चा आहे आणि याच्यात आपण कव्हर करतो. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ इतरांपर्यंत जरूर पाठवा, जेणेकरून आपल्याला हे लाईव्ह स्ट्रीमिंग.
बोला बोला.
आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट.
घेतल्याशिवाय राहत नाही.
येळकोट येळकोट.
धन्यवाद आरक्षण, धन्यवाद आरक्षण.
येळकोट माशन, येळकोट येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवरती आपलं स्वागत. हा जो मोर्चा दिसतोय तुम्ही बघू शकता, प्रचंड मोठा मोर्चा, ऐतिहासिक मोर्चा जालना नगरीमध्ये धनगर समाज बांधवांचा होतोय. याच्यापूर्वी काही दिवसापूर्वी धनगर समाजाचा मोर्चा झाला होता आणि हा जो मोर्चा आहे हा मोर्चा अत्यंत मोठा आणि प्रचंड आवाजानं हा मोर्चा होतोय. त्याच्यात आपल्याला खरंच पाहावं लागेल.
आठ आठ दिवसापासून
तुम्ही बरं दुसऱ्याला बोलू द्या ना. अरे
आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे.
घेतला घेतला. लेडीज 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 काय बोलू? नमस्कार नमस्कार. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे. हा इथं इथं घेता येत, अरे इथं इथं घेता येत नाही ना लाईव्ह आपल्याला, जागा नाही ना इथं, थोडी जागा पाहिजे.
बर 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 याच्याकडे द्या, याच्याकडे द्या, याच्याकडे
लाईव्ह चालू आहे, जागा नाही ना, जागा कमी इथे होत नाही रेकॉर्ड, असं बघता येत नाही ना, जागा कमी आहे ना.
हा हा
हॅलो, येस.
थांबा ना हो.
कोण म्हणतंय देत नाही?
दुसरं काय बोला.
कोण म्हणतात?
हा आठ दिवस झाले कोणीच नाही आला म्हणा.
टरबूज टरबूजाचं करायचं काय?
खाली उठावं.
टरबूजाचं करायचं काय?
पुण्यश्लोक राजमाता होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता होळकरांचा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवा भाऊ, धनगराचा तुम्ही अंत पाहू नका. धनगर जरा एक एकवटला ना तर तुम्हाला सत्तेहून खाली नेऊ खेचू शकतो. पण एक ध्यानात ठेवा, तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही. तुम्हाला कॅबिनेट दिला, तुम्हाला आमदार दिले, तुम्हाला पंतप्रधान दिला, तुम्हाला मंत्री दिले, तरी पण तुम्ही तुम्हाला यांचा आणखी गांभीर्य राहिलेलं नाही, पण आज लाखोचा जनसमुदाय आज या जालना नगरीत उडालेला आहे. तरी तुम्ही यानंतर आम्ही मुंबई बी मुंबई बी जाम करू शकतो. तुम्हाला वाटलं असेल का धनगर धनगर अशी जाते, पण ही रानावनात हिंडणारी जात आहे धनगराची. तुम्ही देवाभाऊ खरंच आमच्या धनगर अंत पाहू नका, तुम्हाला एवढी विनंती आहे. नाही तर काना न मात्रा धनगर नाही खतरा, हो काना न मात्रा धनगर नाही खतरा. जो जो धनगर आला येईन एक पाय तळ्यात आणि एक पाय मळ्यात. अरे नरहरी झिरवाळ तो हातपाय गायात, अरे नरहरी झिरवाळ तो हातपाय गायात. पैठण तालुका ढोरकिनगाव लक्ष्मण भावले माझे नाव, पैठण तालुका ढोरकिनगाव लक्ष्मण भावले माझे नाव. लोकमाते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आरक्षण आमच्या नाही कुणाच्या, आरक्षण आमच्या नाही कुणाच्या बाबाचं. साहेब शेवटचे दोन शब्द बोलतो. आज जालन्यात ही स्थिती आहे, उद्या मुंबईमध्ये याच्यापेक्षा दुप्पटी करती वेळ आली तरी आम्ही करणार. आणि आणि जालना जालना या ठिकाणी आरक्षणाची सुरुवात झालेली आहे, शेवट पण या ठिकाणी कसं करतात हे धनगराला चांगलं माहिती आहे. कारण महाराष्ट्राचे रस्ते हे धनगरांना बनवलेले आहे. देवा भाऊ तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही धनगर समाज, तुम्ही तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही धनगर समाज, हे तर तुम्ही गांभीर्य ठेवा. लोक माझ्या गुंडात लोक अहिल्याबाई होळकरांचा, लोक माझ्या अहिल्याबाई होळकरांचा. अरे कोण म्हणत, अरे कोण म्हणत, अरे कोण म्हणत? अरे नर नरहरी झिरवाळचं करायचं काय, नरहरी झिरवाळचं करायचं काय? अरे आरक्षण आम्ही तर घ्यायला झालोय आता.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक वादा केला होता धनगर समाजाले की नाही तुम्हाला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, पण आतापर्यंत दहा वर्ष झाले त्याच्या किती कॅबिनेट गेलं, पण आता एकाही कॅबिनेटमध्ये त्याने विषय घेतला नाही. कारण देवेंद्र फडणवीस हे साफ खोटे आहेत. कारण त्यानं दोन हजार तेरा मध्ये सगळ्या धनगर बांधवांना त्याने येड काढलं.
धनगर तर बारा वाजल्यापासून येड जर गेला तर फडणवीसला सांगू.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
कोणाच्या बापाचं.
अरे या सरकारने आम्हाला आरक्षण दिलं नाही, आमच्या पोरांना वंचित ठेवलं. सत्तर वर्ष झाली या धनगर समाजाला आरक्षण नाही मिळालं. अरे या हरामी सरकारचं करायचं काय? अरे धनगर समाजाला आरक्षण अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं. अरे आज या ठिकाणी जमलेला धनगर समाज या गोष्टीचा प्रतीक आहे की धनगर जर एकजूट झाला तर काहीही करू शकतो.
ही तर फक्त सुरुवातच आहे जालन्यामधून.
या धनगर समाजाला सत्तर वर्ष झाले आरक्षण दिलेलं नाहीये.
नाही कोणाच्या बापाचं. अरे सत्तर वर्ष झाली, सत्तर वर्ष झाली. दुर्री दुर्री एक, दुर्री दुर्री एक, दुर्री दुर्री एक.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. हे पुढे लावायचं. अरे निघलं ना आधी, हे निघलं ना, हे पोर वळलं ते नीट लावून दे त्याला.
पडतं ते तसं. त्याला थोडं आरामात व्हायचे लावलेलं, थोडं गडबड करू नका मग.
द्या बोला तुम्ही,
त्याला असं इथून धरा, वरती हात लावून इथं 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 धरा ना असं.
देवा भाऊ, अरे धनगराला दहा वर्ष फसलं रे तो. अरे धनगराला काय येणं समजलं का रे बाबा? अरे रे भाऊ, आमचा दीपक भाऊ किती सात दिवस उपोषण करू आला रे बाबा. अरे अजित दादा ये रे, अजित दादा.
आज हॅलो हॅलो आज येथे धनगर आरक्षणाच्या समर्थनार्थ लाखोच्या संख्येने जनसमुदाय जमलेला आहे. तरी तुम्ही जर मराठी समाजाला जर गॅजेटनुसार आरक्षण देत असाल तर मध्य प्रदेशमध्येच धनगर समाज हा एस टी प्रवर्गात मोडत आहे. त्यामुळे मला सरकारला एकच सांगणं आहे की गॅजेटनुसार जर मराठ्यांना ओबीसी मध्ये घेत असेल तर या मध्य प्रदेश आणि अनेक ठिकाणी गॅजेटनुसार धनगर समाज हा एस टी मध्ये आहे. त्यांना त्यांना तुम्हाला एस टी प्रवर्गात सामावून घेणे हे याच्याशिवाय पर्याय नाही राहिलेला. त्यामुळे सरकारने कुठलाही विचार न करता धनगर समाजाला धनगर समाजाला एस टी आरक्षण देऊन टाकावं.
ज्याला बोलायचं त्यानेच घ्या ना.
जय अहिल्या, जय शिवराय. जे आज आम्हाला आरक्षण भेटायचं तीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी एसटी मधून आम्हाला आरक्षण देतात देवेंद्रजी भट, तर देवेंद्र भटजीला मी एवढा विषय विनंती करतो की आज आमच्या आरक्षणाचा उद्या तुम्ही पटकन जाहीर पत्र करावं आणि माझी सर्व बांधव धनगर बांधव माझे इथं आलेले आहेत आणि तुम्ही ताबडतोब माझ्या आरक्षणाबद्दल, एसटी आरक्षणाबद्दल पत्र मागून घ्यावे, तुम्हाला ही कळकळीत विनंती करतो. आणि तीस वर्षापर्यंत तुम्ही आम्हा धनगर बांधवांना फसवण्याचा प्रयत्न करीत केला आहे, तरच सर्व माझ्या धर्मांना न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे. त्या संदर्भात जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनगर समाजाला गेल्या सत्तर वर्षापासून या समाजाने या समाजाला सरकारनं फसवलेलं आहे. सरकारने धन र आणि ड एकच असून या सरकारनं धनगर आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. तर सरकारला एकच विनंती, आता सरकारला एकच विनंती की सरकारनं धनगराला हलक्यात घेऊ नये. धनगर भोळा नाही, धनगर महादेवाचा तिसरा डोळा आहे. तुम्हाला एकच सांगतो, धन धनगराचा तुम्ही अंत पाहू नका. धनगर एक दिवस तुम्ही सरकार सरकारला उलट पाडू शकतो. सर देवेंद्र फडणवीसला एकच विनंती आहे, तुमचं प्रशासन करतंय काय? धनगराला तुम्ही हलक्यात घेताय का? तात्काळ धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा तुम्ही. तुमचा तुमचा अधिकारी एक पण येत नाही. धनगर धनगराला समजायला काय तुम्ही? तुमचा अधिकारी सत्तर किलोमीटर पासून येत नाही. पन्नास मीटर कलेक्टर ऑफिस आहे तुमचं, तुमचा कलेक्टर अजून आला नाही. तुम्ही करता काय मग? तुम्ही
नमस्कार, जय महाराष्ट्र. हा नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र स्वागत आहे. लाईव्ह स्ट्रीम मोर्चा त्याचा अंतिम ह्याच्यात पोहोचतो.
म्हणून तुम्ही गर्दी करू नका, समोर चला. तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला विनंती करतो, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडेंकडे बघा आणि इथून पुढे चला.
लाईक करा, शेअर करा, इतरांना पाठवा.
मिळेल म्हणा ना, म्हणा, बोला.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. जय मल्हार, जय भवानी.
जय मल्हार.
जरा बोला तुम्ही.
हा, सर, ये, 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 ये.
बोलायचं काय बोलायचं?
बोला, हा मोठं बोला.
धनगर समाज हा शांतीप्रिय समाज आहे, त्यामुळे फडणवीस सरकारने लवकरात लवकर जे एस टी मध्ये आम्हाला प्रवेश द्यायची कोशिश करावी. अंमलबजावणी लवकरात लवकर करा. धनगर समाजाचा असा अंत घेऊ नका तुम्ही. हा समाज खूपच गरीब आहे. येळकोट येळकोट, जय मल्हार.
बोला बोला बोला, या, बोला बोला, या तर दुसरं दुसरं बोला बोला बोला. चला सर, चला चला चला.
नमस्कार. लाईव्ह आहे ना ते चॅनलला? लाईव्ह आहे, हेच आहे ना. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूज वरती आपलं स्वागत.
आणि डाव्या सरकारचे माझे बांधव आहेत, सगळ्यांना हात जोडून विनंती, आपण सुद्धा चला. हात जोडून विनंती आहे, कुणी राग मानू नका. कार्यक्रम आपला आहे, आपण त्याचे नियोजन करायचे सगळ्यांनी. इथं आलेला प्रत्येक पण हा दीपक बोराडे, इथं आलेला प्रत्येक पण हा धनगराचा समाज वाहतो. त्याच्यामुळे कोणी तुम्हाला विनंती करतो.